नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती संदर्भात एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर काय आहे या भरती संदर्भात रूपरेषा, त्याचप्रमाणे काय दिलेलं आहे या परिपत्रकामध्ये, याची सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी पदावर नियुक्त करण्याबाबत. प्रस्तावनेनुसार ज्या शाळेची पटसंख्या ही वीसपेक्षा कमी आहे त्या ठिकाणी दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षकामधून घेतल्या जाईल. ते उपलब्ध नसल्यास डी एड व बी एड अर्हताधारक यांची नियुक्ती या पदासाठी केल्या जाईल. सेवानिवृत्त शिक्षकांसाठी काय अटी व शर्ती आहेत बघा. कमाल वयोमर्यादा सत्तर वर्षे असणे गरजेचे आहे. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेमधून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला असावा. सदर शिक्षकाविरुद्ध कोणतीही चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी. चौकशी प्रकरणी कोणतीही शिक्षा झालेली नसावी. ज्या गटासाठी त्यांना नियुक्त करायचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचे कार्य केलेले असावे. म्हणजेच इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत जर शाळा असेल तर त्या वर्गांना त्यांनी आधी शिकवलेले असावे. सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी हा एका वर्षासाठी असेल. त्यांचे अध्यापन चांगले असल्यास तीन वर्षापर्यंत ते अध्यापन करू शकतील. शारीरिक, मानसिक आणि आरोग्यदृष्ट्या सेवानिवृत्त शिक्षक हा सक्षम असणे गरजेचे आहे. डी एड व बी एड अर्हताधारक बेरोजगारांसाठी खालील अटी व शर्ती दिलेल्या आहेत बघा. शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. नियमित सेवेचे कोणतेही लाभ वा हक्क त्यांना मिळणार नाहीत. सुरुवातीला एक वर्ष, परंतु त्यांचे अध्यापन कार्य चांगले असल्यास पुढे तीन वर्ष त्यांना ठेवता येईल. मानधन प्र पंधरा हजार प्रतिमाह, एकूण बारा रजा मिळतील. जास्त रजा मात्र विनावेतन असतील. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. बंधपत्र वा हमीपत्र घेण्यात येईल. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकांप्रमाणे असतील. गरज वाटल्यास आपण याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्यास त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल. शाळेची पटसंख्या वीसपेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा संपुष्टात येईल. वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळेमध्ये दोन नियमित शिक्षक असतील त्यातील एका शिक्षकाची समुपदेशनाने बदली करण्यात येईल.
दोन्ही शिक्षक बदलीसाठी इच्छुक असतील तर ज्येष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. त्याचप्रमाणे दो दोघेही जर इच्छुक नसतील तर कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. कंत्राटी पद्धतीने शिक्षक पद भरले जात असल्यामुळे नियमित शिक्षकांवर मात्र अन्याय होणार आहे. इच्छा नसतानाही त्यांना दुसऱ्या शाळेत जावे लागणार आहे. कंत्राटीकरणामुळे कमी पगारात शिक्षक भरती होत असल्यामुळे नियमित शिक्षकांची भरती होणार की नाही हा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर एका प्रकारे हा काळा शासन निर्णय आहे असे म्हणायला हरकत नाही. काय वाटते आपणाला? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.